घनसावंगी तालुक्यातील राणी उंचेगाव येथील जगदंब सेवाभावी संस्था महात्मा फुले इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले असून या कार्यक्रमाची सर्वत्र चर्चा सुरू असून या शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांचे पूर्ण परिसरात कौतुक होत आहे.
या वार्षिक संमेलनाच्या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व सरपंच, उपसरपंच यांनी हजेरी लावली. तर सर्व मान्यवरांच्या हस्ते महात्मा फुले इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष विठ्ठलराव खैरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून मान्यवरांचा सत्कार करून या चिमुकल्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर या चिमुकल्यांनी वार्षिक स्नेहसंमेलन चांगलेच चर्चेत आणले. तर या महात्मा फुले इंग्लिश स्कूलने अवघ्या थोड्या दिवसांतच तालुक्यात चांगली भरारी घेतली असून याचे सर्व श्रेय महात्मा फुले इंग्लिश स्कूलच्या सर्व शिक्षकांना जाते. तर या वार्षिक स्नेहसंमेलनाची तयारी गीता मोरे, प्रेरणा आहेर, वर्षा आहेर, सोनाली मोरे, एस बी राठोड, के गुडेकर या सर्व शिक्षिका आणि शिक्षकांनी केली आहे. तर या महात्मा फुले इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलराव खैरे यांनी परिसरातून आलेल्या सर्व उपसरपंच, सरपंच आणि विद्यार्थ्यांच्या पालकांचे, गावकऱ्यांचे स्वागत करून आभार मानले.
आमच्यावर जे मनाभावातून प्रेम करणारे सर्व सर्कलमधले सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य येणारे सर्व शेतकरी वर्ग, पालक वर्ग, जे आज या आमच्या छोट्याशा कार्यक्रमाला जी आपण भरभरून साथ दिली, सर्वांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल पुनश्च एकदा मी सर्वांचं अभिनंदन करतो. व या चिमुकल्याच्या कार्यक्रमाला वेळ होत चाललाय, बोलण्यासारखं खूप काही आहे, मी काही तुम्हाला बोलण्यासाठी बोलवलेलं नाही, पण आले त्याबद्दल तुमचं अभिनंदन करणं हे माझं कर्तव्य समजतो. आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्त दोन तासाचा हा छोटासा कार्यक्रम आहे, या चिमुकल्याला घडवण्यामध्ये, शिकवण्यामध्ये जो काही वेळ जातो त्या वेळेचं महत्व आज रोजी आपल्या सर्वांना कळतंय. त्यामुळे वेळेत वेळ काढून जसे आलात तसे एक दीड तास दोन तासापर्यंत आपण बसावं ही सर्वांना विनंती करतो व या छोट्या चिमुकल्याचं कौतुक करावं याबद्दल परत एकदा तुम्ही सर्वजण आलात आणि दोन तास थांबणार अशी आशा बाळगून तुमची अगदी मनापासून धन्यवाद देतो व माझे दोन प्रस्ताविक दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.